32, 33, 34, 35 आणि 36 खाली. हा बंटी वारे कुठे असतील? भाऊसेवाल्यांना जाऊन भेटायचे. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील 32 सुटला आणि 32 मध्ये एकूण 5 गाड्या पळतात आणि 5 गाड्यांमध्ये रणसंग्राम चालू आहे. पाठीमाग धुरा उडतोय आणि अलीकडे वडकीकरांची गाडी सुंदर असा जोड पळतोय. अतिशय सुंदर आणि रेटरेकरांचं निर्वाद वर्चस्व.
गड क्रमांक 32चा निकाल, 32चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी यश बापूसर आंबेकर, भरत मामा मोडक, वडकी पुणे या गाडीचा 1 नंबर आला. जिता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला रील स्टार अच्युत ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.